शिवाजी महाराज की जय भवानी मंचावर उपस्थित या सांगोल्याचा वाघ जखमी शेर आहे जखमी शेर क्या करता है मालूम है ना आजी बापू भाई श्रीचे उदाल कमरा घेऊन यायचा आहे हे आहे मंगल बाण फुतुंगीला जायचंय ची फुतुंगीची सभा आहे हेलिकॉप्टर उडणार नाही बाबा फटाके बंद करा फटाके

फटाक्या तीन तारखेला ठेवा माझ्या लाडक्या बहिणी उकोस लाडक्या बहिणींनो आणि माझे लाडके भाऊ इकडे आहे सगळीकडे लाडक्या बहिणी लाडके भाऊ सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पहिल्या फटक्यातच सांगून टाकतो माने या ना माने ओनली आनंदा भाऊ माने बापू बरोबर आहे दुसरी कुठं बघायचा विषय येत नाही बापूनी काम सोपं केलंय सगळे बांधत दिलेत धडाधड धडा धड बटन दाबून आनंदा माने आणि त्यांचे सर्व सहकारी पूर्ण टीम ला आपल्याला दोन तारखेला मतदान करायचं आणि एवढा क्राऊड आहे एवढा लाईव्ह म्हणजे सगळे पेटलेले लोकांचे आळागडे संताप आहे मनांमध्ये आणि एवढे जर बाहेर निघाले आणि दोन तारखेपर्यंत आपण असेच काम करत राहिला तर सगळ्यांच्या समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही <स्थाँगा> मला अनुभव आहे निवडणुकीमध्ये मी अनेक प्रचार केले आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही वरती पण आहे तिकड <स्थाँगा> पण आहे पार तिकड नजर पोचत नाही तिथपर्यंत सगळं ऍडजस्टमेंट करायची काही गरज लागली नाही तर खुर्च्या बिरच्या इतर लोकांना लागते आणि सगळे जे आले ते सगळे बापूच्या प्रेमापोटी आले कुणाही भाड्याने घेऊन आलेले नाही आणि म्हणून सांगोल्याचा विचार पक्का आहे आणि सांगोल्याचा विकासाच एकच निशान ते म्हणजे शिवसेनेचा धनुष्यबा शाजी बापूंमुळे सांगोल्यात कधी नव्हे एवढा विकास निधी बघितला आणि मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस बापू कागद घेऊन यायचे आणि मी धडाधड मंजुऱ्या द्यायचो बापू बरोबर आहे ना तर बापू स्वतःच काय काम कधी घेऊन आले नाही या भागातल्या जनतेचीच कामं त्यांनी आणली बापूंच्या पाठपुरामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा महामानवाचा पुतळा उभा राहिला त्याचं अनावरण केलं आणि आपल्या जीवन सत्कारनी जी लागलं असा भावना प्रत्येकाची झाली इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे त्याला पैसे दिले ना दिलेत ना <laughs> दोन कोटी दिलेत म्हणतात सजावट मला आठवतं एकदा मी चाललो होतो तर मी बापूने सांगितलं विमानात बसायच्या आधी तुमच्या हातात ऑर्डर येईल तिची आली होती पन्नास लाख रुपये विमानात बसायच्या आधी मी बापूंच्या हातात रिलीज ऑर्डर पाठवली होती बाप हे काम आपलं नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन बापू खरं म्हणजे बापू एक आगळा वेगळा माणूस आहे आणि त्यांनी जे काय तिडकीने सांगितलेलं आहे ते त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी सांगितल्या मनातल्या भावना बोललेत ते मला आठवत आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेले आणि त्यांना आधार सांगितला दुर्मिळ आणि म्हणाले लवकर तुम्ही हे करून घ्या म्हणाले लोकसभेचा महायुतीचा उमेदवार आहे त्याचं काम करतो मी आहे ऑपरेशन पुढे ढकलं म्हणजे जीवावर बेतलेलं जीवाशी खेळण्याचं काम बापूंनी लोकसभेच्या निवडणुकीत केलं आणि महायुतीच्या उमेदवाराला इथून पंधरा हजाराचा लीड दिला पंधरा हजाराचा लीड दिला असा बापू आहे म्हणजे आधी लगीन कोंडाण्याचं मग माझ्या राहिबाच अशा बापूचा काय मित्रांनी विश्वासघात केला असला तरी सुधा हे एक, एक मिनिट एकच मी सांगतो तुमचा कार्यक्रम केला असं त्यांना वाटत असेल पण तुमचा माग हा एकनाथ शिंदे उभा आणि बापूकडे श्रद्धा समोरी आहे आणि बापू हा लोकांमधला बापू हळवा आहे त्याला त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा आम्ही सगळे जे काय लोक आहोत ते लोकांना मदत करणारी लोक आहोत सर्वसामान्यांचे सुखदुख वाटून घेणारी लोक आहोत आणि बापू पण एक तळागाळातला कार्यकर्ता करता बापू एवढंच मी सांगतो सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही हो सकता उत्तमराव जानकर यांनी देखील काय काय सगळे प्रसंग सांगितलेले आहे आता बापू उत्तमराव जानकर पण तुमच्या साथीला आहे त्यामुळे एक से सात सात मे हात बडाते आगे बढो आणि मी एवढंच सांगतो हे जे काय चित्र आहे हे पाहिल्यानंतर दोन तारखेला मतपेटीमध्ये सगळे धनुष्यबाण धनुष्यबान धनुष्यबानच दिसल्याशिवाय राहणार नाही आणि तीन तारखेला विजयाचा विजयाची पताकी पताका इथं फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो हाय हाय माझ्या लक्षात बापू गुवाहाटीला होते काय ते झाडी काय ते डोंगर आसामचे ब्रँड अम्बेसिडर झाले होते आणि त्याचा फायदा त्यांना झाला कितीतरी बिल्डरच्या जाहिरातीमध्ये मी बघितला हायवेला बापूचा डायलॉग आणि आता बापूचा डायलॉग काय काय ते मतदार काय तो विजय आणि आता तिकडे डोंगर दरी तुम्हाला दिसली पण इथं शिवसेनेचे मतदार त्यांनी विजय मिळवून दिलेला तुम्हाला दिसेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की बापूंनी केलेला त्याग बापूंनी केलेला जो काही विकास बापूने आणलेले पैसे या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवा शेवटी विकासावर भर देणारे आपण लोक आहोत मला आठवत आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झालो एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला सर्वसामान्य माणसाची गरिबीची परिस्थिती काय असते त्याची जाणीव मला आणि म्हणून पहिला निर्णय आम्ही घेतला माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेचा मुख्यमंत्री hey. माझी लाडकी बहिणी योजना अनेक लोकांनी विरोध केला कोर्टात गेले पण तुमचा लाडका भाऊ त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत होता आम्ही मंजूर केलं आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली आता काही लोक आपोआप पसरवत आहेत लाडकी बहीण बंद होईल पण मी सांगतो हा तुमचा लाडका भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना कधी बंद नाही पर येतात जातात पुन्हा येतात सत्ता येते जाते पुन्हा येते बाळासाहेब सांगायचे सत्ता येते जाते पण एकदा नाव गेलं की परत येत नाही आणि ते नाव जपण्याचं काम तुमच्या शाजी बापूने केलं याचा मला सार्थ अभिमान आहे आपण किती काम केली म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी उप प्रकल्प उभारण्यासाठी दीड हजार कोटी रुपयांना मान्यता दिली ताकारी म्हैसाळा दोन स्वतंत्र उपसा सिंचन केल्या मुख्यमंत्री असताना बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन प्रकल्पाला आठशे त्र्याऐंशी कोटी मत मान्यता दिली जिल्हा परिषदेच्या कोळा गटात गेरडी गटात आजपर्यंत कुणी दिले नाही एवढे पैसे दिले आणि इथं सांगोली शहरासाठी नव्वद कोटी भुयारी गटात वंदे मातरम चौक ते मिरज रोड बायपा अकरा कोटी सांगोला प्रशासकीय कार्यालय पंधरा कोटी मुस्लिम समाजासाठी इतका साडेचार कोटी बाबासाहेबांचं तर मी बोललो मग अशी आणि त्यालाही दोन कोटी किती आहे तर व्यापारी संकुल अठरा कोटी शिवाजी महाराज सुशोभीकरण दोन कोटी राजमाता अहिल्यादेव होळकर सभागृह चार कोटी सांगोला नवीन प्रशासकीय भवन तीन कोटी विविध जाती धर्माच्या बांधवांसाठी समाज मंदिर तेरा कोटी आठवडा बाजार दीड कोटी सांगोला शहर वाणी रस्त्यांच्या विविध रस्त्या दहा कोटी कधी घेतले एवढे तुम्ही आणि आता आचारसंहिता संपता संपता नगर विकास विभागाकडून रस्त्यांसाठी ऐंशी कोटी रुपयांची मागणी केली ती देणार तेही देणार शेवटी विकासाला चालना देण्याचं काम आपण केलंय आणि म्हणून मला आठवत आहे मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय आपण घेतले अनेक कल्याणकारी योजना केल्या लाडकी तर केली लेख लाडकी लखपती योजना केली एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिले मुलींच उच्च शिक्षण आपण शंभर टक्के मोफत केलं शेतकरी सन्मान योजना आपण केली वयोश्री योजना आपण केली किती योजना केल्या माझ्याही लक्षात नाही मुख्यमंत्री सायता निधी मने मध्ये साडे चारशे कोटी रुपये साठ ते सत्तर हजार रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम तुमच्या एक या एकनाथ शिंदेने केलं कधी या हाताच दिलेलं या हाताला मी कळू दिलं नाही म्हणूनच जे अडीच वर्षात आपण काम केलं माझ्या लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांनी शेतकऱ्यांनी महायुतीमध्ये एवढ्या महायुतीला विधानसभेत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस जागा मिळाल्या नव्हत्या त्या ते जागा तेवढ्या जागा मिळवून दिल्या उत्तमराव बरोबर आहे उत्तमराव विकास बघून डेव्हलपमेंट बघून शाजी बापूंची तुमची दोस्ती झाली आहे तुमची दोस्ती मनापासूनची आहे त्या स्वार्थ नाही काय आणि म्हणून मी एवढंच सांगे आता काहीतरी अठ्याहत्तर कोटीची वैशिष्ट्यपूर्ण योजना पण आहे का आपली आणि ड्रेनेजची सत्त्याण्णव कोटी जेवढ्या योजना असतील बापू तुम्ही काम करा आणि मागणी करा आणि सांगोल्याच्या विकासाचं जे तोरण शाजी बापूंनी लावलं आहे ते पूर्ण करणं हेच आमचं धोरण आहे हेच आमचं धोरण आहे आणि म्हणून उमेदवाराच्या बाबतीमध्ये तुम्ही बोललात सगळा इतिहास आपण काढलेला आहे त्याच्यामध्ये मी काही जाऊ इच्छित नाही पण आपल्याला एवढं सांगतो की कल्याणकारी योजना आपण केल्या आणि सांगोलाकरांच्या आयुष्यामध्ये आमची एवढीच इच्छा आहे जी उर्वरित काम आहेत ती देखील केली पाहिजे पण बापूचा जो काही तुम्ही फसवणार किती एकदा दोनदा आणि आता बापूला फसवू शकत नाही ही जनता जेवढी जनार्दन इथे उपस्थित आहे ती तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो मी पायाला भिंगरी लावून अडीच वर्ष फिरलो महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य लोकांना भेटलो सर्वसामान्य लोकांच्या बरोबर संवाद साधला शासन आपल्या दारी आपण घेऊन आलो शासन आपल्या दारी हा जी काय संकल्पना आहे काय योजना पहिल्या नव्हत्या लाभ पहिले नव्हते लाभार्थी पहिले नव्हते होते पण कटकट नको फेरफटका नको चक्रा नको म्हणून लाभार्थी सोडून द्यायचे मग आम्ही शासन आपल्या दारी लोकांच्या दारी शासन घेऊन गेलो चार कोटी लोकांना त्याचा फायदा झाला चार कोटी कोणाला टॅक्टर ट्रेलर लडक्या बहिणींना शेतकऱ्यांना सगळ्यांना सगळ्यांना योजना बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात सोपून दिसतो तोच त्यांचा आदेश वंदनीय मानून आम्ही काम केलं आणि म्हणूनच या राज्यामध्ये न भूतो न भविष्यात अशा प्रकारचं यश मिळालं आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की बापू तुमच्याबरोबर सगळे आपण आहोत आता फक्त तुम्ही जे सांगितलंय या सर्व लोकांना तुम्ही फक्त एवढंच करा दोन तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करा दोन तारखेपर्यंत मेहनत करा बापू तुमच्यासाठी पुढचं सगळं आयुष्य तुमच्यासाठी पणाला लावतील हा विश्वास मी देतो आणि या ठिकाणी आपला म्हणजे विजयाचा गुल गुलाल आपल्याला उधळायचा आणि जोपर्यंत समोरच्यांचा निकाल लागत नाही बरोबर ना तोपर्यंत झोपायचं नाही मला लोक विचारतात तुम्ही कधी झोपता बोलू मी दुसऱ्यांच्या लोकांच्या झोपा उडवण्यासाठी प्रश्न आहे लोकांना तुम्ही कधी या दोन वाजता या तीन वाजता या चार वाजता भेटतो आणि सकाळी परत आपल्या सभा चालू असता पहिले एवढं कसं काय करता मी म्हणतो जेव्हा मी जातो ही जनता जी आहे ही जनता माझं टॉनिक आहे ही जनता माझं ऊर्जा आहे प्रेरणा आहे त्यामुळे मला काही होत नाही जनता जोपर्यंत माझ्या बरोबर आहे तोपर्यंत मला कसली चिंता नाही सत्ता संपत्ती किती मिळवली प्रॉपर्टी किती कमावली यापेक्षा माणसं किती कमावली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे हे महत्वाचं आणि म्हणून बापूने हे कमवलंय म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलेला आहात मैं अपने ले ले एवडेस संग बापू को अकेला मत समझो बापू को अकेला मत समझो बापू डरने वाला नहीं डराने वाला है और मैदान में उतर कर लड़ने वाला है ऐसा बापू है बापू तुम आगे बढ़ो मैं हूँ तुम्हारे साथ मैं भी बाला साहब का चेला हूं मेरा नाव है एकनाथ देऊन चिंता आणि म्हणून अरे पहिले ही लढाई जिंका हे जिंका आणि म्हणून बापू ऑलराऊंडर आहेत right, गुवाहाटी मध्ये चिंतेमध्ये सगळ्या टेन्शन मध्ये कोणी कशामध्ये कोणी मजाक मध्ये कोणी आनंदात कोणी कसा पण बापू सगळ्यांना हसवायचे बापू सगळ्यांना खुश करायचे बापू सगळ्यांना एकदम ताकद द्यायची आणि बापू कपिल देव पण आहे बापू सचिन तेंडुलकर पण आहे बापू धोनी पण आहे आणि मला विश्वास आहे बापू मारतील चक्का आणि धनुष्य बाणाचा वाढेल मताचा टक्का अजून काय म्हणायचं आणि विरोधकांना पण बापूने सांगितलं अरे विरोधकांनो सांगोला आहे भगव्याचा टापू सांगोला आहे भगव्याचा टापू आणि इथला सचिन तेंडुलकर आहे शाजी बापू सगळ्यांना मनापासून विनंती करतो मी खास आपल्याला विनंती करायला आलोय हे आनंद आनंदराव आपले माने पण मी मगाशीच सांगितले तुमच्याबद्दल पण हे रे लढाई खरी सांगतो तुमची ही आनंद माने हा आपला उमेदवार असला तरी सुद्धा ही लढाई तुमच्या शाजी बापूची आहे शाजी बापूची आहे आणि म्हणून आपण सगळे प्रेम करता शहाजी बापू पुढे भविष्यामध्ये या ठिकाणी या सांगोल्याचा विकास पाहिजे तर बापू यांच्या पाठीशी उभे राहा आणि बापूच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आणि मी दिलेला शब्द पाळतो बाळासाहेबांनी मी मगाशी बोललो शब्द पाळ देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा आणि एक चित्र एक डायलॉग मग एक तो, एक तो कमिटमेंट करता नाही कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता आणि बापू पण शब्दाला पक्का आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो येत्या दोन तारखेला धनुष्य बाणासमोरच बटन दाबून या ठिकाणी शिवसेनेचे सर्व लोक नगराध्यक्षा सहित माने आणि बाकी सगळं पॅनल विजयी करा धन्यवाद जय हिंद जय महाराज